नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलोय. बऱ्याचशे विद्यार्थ्यांचे प्रश्न दररोज येत असतात, बऱ्याचशा व्हिडिओच्या कमेंटमध्ये सुद्धा हे प्रश्न आहेत. बरेच मुलांचे कॉल उचलले जात नाही तर SMS आलेला आहे, व्हॉट्सअपला मेसेज आलाय. मागे पण एक व्हिडिओ घेतला मी, पण परत एकदा हा व्हिडिओ घेतो, पण कारण रिसेंटली झाली घडामोड आहे. रिसेंटली म्हणजे अजूनही चालू आहे. बरेचसे मार्गदर्शक, बरेचसे क्लास, बरेचसे राजकीय लेवलचे पुढारी, राजकीय नेते सुद्धा याच्यावरती प्रयत्न करताय की जी राज्यसेवा 25 ऑगस्टला होणार आहे ती एक्झाम पोस्टपोन व्हावं यासाठी. काही विद्यार्थ्यांचा ग्रुप आहे की पोस्टपोन नाही व्हायला पाहिजे, काही विद्यार्थ्यांचा ग्रुप आहे व्हायला पाहिजे. त्याला कारण तशी आहे, IBPSची एक्झाम त्या दिवशी आलेली आहे, IBPS clerk. आता याच्याबद्दल मी पाठीमागच्या व्हिडिओत बोललो, त्याबद्दल जास्त बोलत नाही. पण आता तुमचे जे मेजर प्रश्न ते असे आहेत की MPSC परीक्षा पोस्टपोन झाली नाही, नाही झाली हे कशावरून बोललो मी? कालच MPSCचं नोटिफिकेशन आलेलं आहे. समाज कल्याण अधिकारी गट ब आणि राज्यसेवा ह्या एक्झाम ज्या 18 ऑगस्ट आणि 25 ऑगस्टला होणार आहे त्यांची डेट बदलली जाणार नाही, त्याच दिवशी होणार आहे. त्याला कारण त्यांनी दिलेली आहे की जर पोस्टपोन करायची ठरली तर परत गणेशोत्सव आलेला आहे, परत नवरात्र आहे, परत दिवाळी आहे, परत आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे परत पुढे भविष्यात प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून ही एक्झाम ही पोस्टपोन करणार नाहीये. ज्याच्यासाठी पोस्टपोन केली आहे SC BC OBC EWS open, ती प्रोसेस कंप्लीट झालेली आहे, त्यामुळे आता पोस्टपोन करण्याचा जास्त काय प्रॉब्लेम नाहीये, नाही करायला पाहिजे असं MPSCच्या सचिव खरात मॅडमांनी सांगितलेलं आहे. सो आता ते गृहीत धरता, ते सगळ्या अडचणी गृहीत धरता MPSCने ठामपणे नोटिफिकेशन देऊन सांगितलंय की एक्झाम पोस्टपोन होणार नाही. सो तुम्ही सुद्धा अभ्यास करा, एक्झाम MPSC postpone करणार नाहीये. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की यांनी कारणे काय दिली तुम्हाला मी आत्ताच सांगितले. कारणं कोणती होती? गणेशोत्सव आहे, नवरात्र आहे, नंतर दिवाळी वगैरे वगैरे. आता हीच कारणं कंबाईनची एक्झाम घ्यायला पण असू शकतात का? आता हा प्रश्न उपस्थित होतो. सो ही MPSCची एक्झाम ही दिवाळीच्या अगोदर होणार का? अजून तर ऍड येण्याबाबतच सगळं गोंधळ आहे. ऍड आली जरी तर एक्झाम घेण्यासंदर्भात MPSC जशी इथे कारणं दिली पोस्टपोन करण्यासंदर्भात, तशी ती कारणं असू शकतात का? येस. आता अजून एक कारण त्यांनी एक सांगितलं आहे की ह्या ज्या एक्झाम आहे MPSC आणि समाज कल्याण अधिकारी गट ब ची पोस्टपोन करू शकत नाही का? तर त्यासाठी त्यांनी सगळी मॅनेजमेंट वापरलेली आहे. म्हणजे काय, क्वेश्चन पेपर रेडी होऊन उद्या परीक्षा आहे समाज कल्याण अधिकाऱ्याची, तर क्वेश्चन पेपर त्या त्या सेंटरला जाऊन पोहोचलेले आहेत. स्कूल कॉलेज प्राध्यापक सगळे त्यांना सगळं मनुष्यबळ पाहिजे ते सगळं त्यांनी घेऊन ठेवलेलं आहे. सो आता हे सगळ्या प्रोसेसला परत करायचं म्हटलं तर अडचण येणार आहे. पेपर ऑलरेडी त्यांचे प्रिंट घेऊन रेडी आहेत, त्या त्या सेंटरला जाण्याच्या प्रोसेसमध्ये आहे, समाज कल्याणचे गेले आहे, MPSC जाणार आहे. सो ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये मनुष्यबळ परत आम्हाला जेव्हा गणेशोत्सव वगैरे असेल मनुष्यबळ मिळेल की नाही ही शाश्वती नाही आहे, शाळा स्कूल कॉलेज चालू राहील की नाही ही शाश्वती नाही आहे. सो खूप जास्त अडचणी येऊ शकतात. मेजर अडचण जर बघितलं, त्यांनी हे पण सांगितलं की IBPSला फॉर्म भरण्याची संख्या आणि MPSला फॉर्म भरण्याची संख्या जर बघितली तर IBPSनी पोस्टपोन केलं तर योग्य राहील, कारण MPSCची 2.5 लाख विद्यार्थी एक्झाम देणारे राज्यसेवेची आणि IBPSC बघितले 40-45 हजार विद्यार्थी, असं त्यांचं म्हणणं आहे.
आता यात काय कुणाचं खरं कुणाचं खोटं, काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, तर मतमतांतर आहे, पण ह्या एक्झाम तर होणारच अशी कारणं त्यांनी दिली. आता ही कारणं मी तुम्हाला का सांगितली, कारण पुढचा जो आपला मेजर प्रश्न आहे, मग कंबाईनचं काय, जाहिरात परीक्षा कधी होणार. आता याच्याबद्दल थोडक्यात अजून काही गोष्टी मी तुम्हाला क्लिअर कट सांगतो. बघा, प्रसिद्धीपत्रक 16 ऑगस्ट आलेलं आहे, त्यांनी सांगितलंय ह्या दोन्ही एक्झाम दिलेल्या डेटलाच होणार आहे. ओके, याच्याबद्दल मी बोललोय. दुसरा याच्यात महत्वाचा मुद्दा मी ऍड करू इच्छितो. बघा, मागे एकदा म्हणजे काल परवाच आलेली न्यूज आहे बघा, कालच म्हणजे 17 ऑगस्ट आलेली न्यूज आहे, आजच आली, 17 ऑगस्ट आलेली न्यूज आहे. त्यांनी सांगितले <clears throat> लोकमतनी, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा मुहूर्त दिवाळीनंतरच. आता का सांगितलं, तर काल परवा निवडणूक आयोगाने जे सांगितलं, त्यांच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, तर त्यांनी सांगितलं की हरियाणा महाराष्ट्राची आम्ही बरोबर घेत होतो, पण आता हरियाणा महाराष्ट्र आम्ही बरोबर घेणार नाही, हरियाणा जम्मू काश्मीरची आम्ही बरोबर घेतोय. दुसरं कारण सांगितलं की महाराष्ट्रामध्ये पाऊस पण खूप पडतोय, महाराष्ट्रामध्ये सण उत्सव पण खूप आहेत, त्यामुळे आता निवडणुका घेणं महाराष्ट्राचे योग्य राहणार नाही असं त्यांनी सांगितलंय, पण एक्झॅक्ट डेट आणून त्यांनी कळवले नाहीये. त्यामुळे त्यांच्या या चर्चेतनं असं पुढे येतं की महाराष्ट्राची विधानसभा कदाचित दिवाळीनंतरच होणार आहे. या संदर्भातलं वृत्त सुद्धा लोकमतनी प्रसिद्ध केलेलं आहे. सो त्यांच्या बोलण्यातनं असं येतंय. मग जर एक्झाम, जर इलेक्शन हे जर दिवाळीनंतर होणार आहे, आता तुम्हाला माहिती आहे दिवाळी कधी, 31 ऑक्टोबरला दिवाळी आहे, म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा पहिला आठवडा दिवाळी चालणार आहे. पण नोव्हेंबर नंतर म्हणजे पहिल्या आठवड्यानंतर कदाचित सगळे इलेक्शन कंप्लीट झालं असेल. आता आचारसंहिता जर लागली तर कधी लागू शकते? आपलं चालू होतं की ऑक्टोबर, ऑगस्ट, सप्टेंबर, 15 सप्टेंबरपासून आचारसंहिता लागू शकते महाराष्ट्रात. पण जर इलेक्शनच पुढे गेलं तर 15 सप्टेंबर नसून 15 ऑक्टोबर पासून हे तुम्हाला आचारसंहिता लागू शकते, किंवा ऑक्टोबर महिना आणि नोव्हेंबर 1 ऑक्टोबर पासून आचारसंहिता घोषित केली जाऊ शकते. आता हे सगळं जर बघितलं तर अजून तुमच्याकडे 1 ते 1.5 महिना अपेक्षित आहे, 1-1.5 महिना किंवा 2 महिने. आता 17 ऑगस्टमध्ये आपण आहोत, हे 15 दिवस, पुढचा 1 महिना, पुढचे 15 दिवस, 2 महिने आपल्या हातात आहे. ह्या 2 महिन्यामध्ये MPSC ची ऍड येणं अपेक्षित जर असेल कंबाईनची तर आली पाहिजे होती, यायला पाहिजे, ऑगस्ट एंड पर्यंत यायला पाहिजे, नाही तर जास्तीत जास्त सप्टेंबर 15 पर्यंत यायला पाहिजे. जर ही एक्झाम ऍड आली, आता ऍड येण्यासाठी तुम्हाला माहिती काय लागतंय, बिंदू नामावली पद्धतीने SCBC सगळं बघता सगळ्या डिपार्टमेंट जवळपास 40 ते 45 डिपार्टमेंट आहे, ह्या सगळ्या डिपार्टमेंटकडनं MPSC ला मागणी पत्र येणं गरजेचं आहे. पण आतापर्यंत जर बघितलं 31 जुलैची लास्ट जर बघितलं, आता 17 दिवस झाले फक्त, 31 जुलैला अपडेट जर आपण बघितलं, MPSC ने अपडेट दिलाय, फक्त 700 750 विद्यार्थ्यांचे मागणी पत्र आलेली आहे, 700 750 जागांचीच मागणी पत्र आलंय, बरीचशी मागणी पत्र पेंडिंग आहे. मागच्या वर्षी 7000 प्लस जागेंसाठी मागणी पत्र आलं, त्याच्या फक्त 1% फक्त जागा आतापर्यंत मागणी पत्र आलंय, म्हणजे 10 पट जागा येणं अपेक्षित आहे. 10 पट म्हणतो मी तुम्हाला, 10 पट जागा येणं अपेक्षित आहे, फार कमी जागा आहे. सो MPSC म्हणते की एवढ्या कमी जागेची आम्ही ऍड देणं शक्य होणार नाही. त्या त्या डिपार्टमेंटला आम्ही सांगितलं, डिपार्टमेंट म्हणतं की SCBC लागू झाल्यापासून बिंदू नामावली पद्धतीने त्या जागा परत आम्हाला वर्गवारी करून सगळं तुम्हाला पाठवायचं, त्याला वेळ लागणार आहे. त्यात परत कारण अशी येऊ शकतात आचारसंहितेच्या कारणामध्ये की आम्हाला कामं लागलेली आहे वगैरे वगैरे वगैरे. सो हे सगळं बघता जर निवडणूक ही दिवाळीनंतर झाली, आता हे फक्त लोकमत वृत्तपत्र आहे, त्या चर्चेतनं बाहेर आलंय, पण शक्यता आहे की दिवाळीनंतर जाणार 99.9%. जर इलेक्शन गेलं नोव्हेंबरमध्ये तर ऍड येण्याचे चान्सेस आहेत. आता पुढचा प्रश्न तुम्हाला सांगतो बघा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघितल्या असेल तुम्ही, तर पुढचा प्रश्न काय तोही तुम्हाला सांगतो बघा. आता ही जी आचारसंहिता लागलेली आहे, आचारसंहिता लागेल त्याच्यानंतर काय होईल ते पण सांगतो. हा, काही दिवसापूर्वीचं म्हणजेच 27 जुलैचं हे सकाळचं न्यूज आहे की राज्य शासनाकडून 500 पदांची मागणी पत्रेच नाहीत, 500 पदांची मागणी पत्रेच नाहीत. वर्ष पूर्ण होणे होईना संयुक्त पूर्व परीक्षा MPSCच्या पत्रव्यवहारानंतर स्थिती जैसे ते. MPSC पत्रव्यवहार सरकारबरोबर केला, त्या डिपार्टमेंट बरोबर केलेला आहे, पण त्या डिपार्टमेंटकडनं अजूनपर्यंत त्यांना योग्य ते मागणी पत्र मिळत नाहीये. मग MPSCचं म्हणणं असं आहे की बघा, सुवर्णा खरात मॅडम सचिव यांचं म्हणणं असं आहे, राज्य शासनाकडून रिक्त पदांची मागणी पत्रे प्राप्त होत आहेत, अजून काही विभागांकडली मागणी पत्रे येणार आहेत, सर्व मागणी पत्र आल्यानंतर संयुक्त पूर्व परीक्षा जाहिरात प्रसिद्ध होईल. पण अजून काही डिपार्टमेंटची एक पण व्हॅकन्सी नाहीये, काही डिपार्टमेंटनी पाठवत, काही डिपार्टमेंटची आलीच नाहीये. सो कसं आम्ही ऍड देणार आहात हा प्रश्न. जसं की आता राज्यसेवेची ऍड देऊन टाकली पण कृषीची जागाच नाही, कृषीची व्हॅकन्सी आहे पण कृषी डिपार्टमेंटकडनं ती योग्य पद्धतीने बिंदू नामावली पद्धतीने सगळ्या गोष्टी देणं गरजेचं होतं, ते दिलंच नाही अजूनपर्यंत. त्यामुळे त्याची पण टांगती तलवार आहे, कृषीच्या जागा येतील की नाही याच्यात टांगती तलवार आहे. पण पाठीमागचे काही विश्लेषण बघितलं आपण, त्यावर मी सेपरेट बोलणार, सेपरेट व्हिडिओ माझा असणार, तो एकदा बघून घ्या. पण इथे जर बघितलं तर हे वेळापत्रक हे फेब्रुवारी बघा, जाहिरात फेब्रुवारी प्रसिद्ध होणार होती पण ती झालीच नाहीये. ऑगस्टमध्ये एक्झाम होणार ती झालीच नाहीये. मग याच्याबद्दल मी मागे बोललेलो आहे. अजून एक मुद्दा आहे, 29 जुलैला बघा, 29 जुलैला MPSC प्रसिद्धीपत्रक दिलं. त्या प्रसिद्धीपत्रकात त्यांनी काय सांगितलंय, त्यांनी सांगितलंय बघा, महाराष्ट्र अराजपत्रित गट ब व गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 यांच्यासाठी मागणी पत्र 762 आले फक्त. किती? 762. मागच्या वर्षी 7000 प्लस वॅकन्सीसाठी मागणी पत्र होतं, आता फक्त एवढंच आलंय. मग याच्या अगेन्स्ट एवढ्या जागा देऊन ऍड काढावीत का नाही? चुकीचं आहे. कितीतरी लाखो विद्यार्थी या एक्झामसाठी थांबलेले आहेत, अभ्यास करताय, लायब्ररीत बसले, पैसे खर्च करताय, आईवडिलांचा वेळ, त्यांच्या करिअरचा वेळ, पैसा इथे घालवताय, त्यांना आउटपुट पाहिजे. पण जर ऍड आलीच नाही तर मग अवघड आहे. मग आता या ठिकाणी लक्षात घ्या, ऍड कधी येऊ शकते हा प्रश्न तो अनुत्तरित आहे. मग कंबाईनचे काय जाहिरात कधी येणार, परीक्षा कधी? आता दिवाळी जर बघितली, 31 ऑक्टोबरला दिवाळी आहे, आणि जर इलेक्शन ऑक्टोबर म्हणजे दिवाळीनंतर होणार असेल तर मग जाहिरात कधी येऊ शकते? जाहिरात कधी येऊ शकते? अप टू आता माझा अंदाज, माझे सोर्सेस वापरून तुम्हाला सांगतो, अप टू 15 सप्टेंबरपर्यंत जाहिरात यायला पाहिजे. येईल असं म्हणत नाही, यायला पाहिजे. जर 15 सप्टेंबरपर्यंत, कारण 29 जुलैला जर मागणी पत्र बघितले, 29 जुलैला तर मागणी पत्र 700 प्लस आलेली आहे. मग आता ती अपेक्षित होती, अजून यायला पाहिजे. मग अजून त्यांना जुलैनंतर 1.5 महिना वेळ मिळतो. ह्या 1.5 महिन्यामध्ये त्या त्या डिपार्टमेंटला बिंदू नामावली पद्धतीने बाकीच्या जेवढेही डिपार्टमेंट बाकी त्यांचे मागणी पत्र त्यांनी द्यायला पाहिजे. 15 सप्टेंबरपर्यंत जर जाहिरात आली तर होऊ शकतं. जाहिरात आल्यानंतर तुम्हाला किती दिवस मिळतात? 20 प्लस दिवस तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी वेळ मिळतो. 20 दिवस फॉर्म भरण्यासाठी मिळतो. हे जर बघितलं तर सप्टेंबर एंड पर्यंत, म्हणजे असं म्हणजे सप्टेंबर एंड किंवा ऑक्टोबरचा पहिला आठवडा या दरम्यान तुमचे फॉर्म भरून कंप्लीट होतात. आता फॉर्म भरून झाल्यानंतर लगेच एक्झाम तर अनाऊन्स होणार नाही. याच्यानंतर शक्यता आहे जर नोव्हेंबर नंतर तुमची इलेक्शन असेल तर 15 ऑक्टोबर पासून तुमची आचारसंहिता किंवा त्याच्या अगोदर आचारसंहिता लागू शकते आणि एकदा आचारसंहिता लागली तर दिवाळीनंतर तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस आहे. मग परीक्षा माझ्या माहितीप्रमाणे झाली तर दिवाळीनंतरच होणार आहे. दिवाळीच्या नंतरच तुमची परीक्षा पण आणि दिवाळीच्या नंतरच तुमच्या बोटाला ब्ल्यू कलरची शाई लागणार आहे, म्हणजे इलेक्शन होणार आहे. सो माझ्या माहितीप्रमाणे आता अभ्यास चालू ठेवा. मात्र मी सांगतो म्हणून हे बघा, मी सांगतो हे माझं अनालिसिस आहे, प्रत्येक वेळेस अनालिसिस बरोबर येतं असं नाही. सो माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही अभ्यास चालूच ठेवा, अजिबात आळस करू नका, अभ्यास कंटिन्यू ठेवा. जर आलीच जाहिरात लवकर, कदाचित ऑगस्ट एंड पर्यंत जर जाहिरात आली तर तुमची एक्झाम ऑक्टोबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात पण होऊ शकते, कारण पुष्कळ दिवस आहे, तुम्हाला एक महिना वेळ मिळू शकतो, देऊ शकतात. बघा हे सगळं लक्षात घ्या तुम्ही, त्यानुसार अभ्यासाला लागा. तुम्ही जर MPSCचं टेंटेटिव्ह टाइम टेबल जर बघितलं तर कधी कधी MPSCने ॲड दिल्यानंतर फॉर्म भरून झाल्यानंतर एका महिन्यात पण एक्झामची डेट अनाऊन्स केलेली आहे. म्हणजे तसं जर इथलं ॲड आल्यानंतर साधारणतः 90 दिवस किंवा 60 दिवस तरी वेळ देतात, पण तो विचार इथे करता आत्ताची कंडिशन तशी नाहीये. सो MPSC अगोदर पण घेऊ शकते. जर नाही झालं, आचारसंहिता लागलीच तर दिवाळीनंतर तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. सो या प्रश्नाचं उत्तर इकडे आणि इकडे दोन्ही बाजूला मी देतो तुम्हाला. झालं ॲड लवकर आली तर दिवाळीच्या अगोदर तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस आहे. जरी ॲड आलीच तर दिवाळीनंतर पण एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. दोन्ही फॉर्मॅट लक्षात घ्या आणि अभ्यास चालू ठेवा. तसंही म्हटलं जर तुमच्या हातात इथून पुढे विचार केला तर साधारणतः 3 महिने तुमच्या हातात असू शकता किंवा 1.5 महिना पण तुमच्या हातात असू शकतो. सो विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास चालू ठेवा. या अभ्यासामध्ये तुम्हाला काही मार्गदर्शन लागलं तर इग्नाइट अकॅडमी नेहमी तुमच्या बरोबर असते. सो हे सगळे गोष्टी लक्षात घेऊन अभ्यास चालू ठेवा. इग्नाइट अकॅडमी पण तुमच्या बरोबर आहे. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा, मेसेज करा, आमची टीम तुम्हाला उत्तर देईलच. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला. अजून तुमचे काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये टाकत चला. त्या कमेंटला उत्तर दिली नाही तरी पण त्या कमेंटच्या अगेन जेवढे जास्त कमेंट त्या टॉपिकवर असेल त्याचा व्हिडिओ नक्कीच मी तुम्हाला घेऊन येईल. तुर्तास मी थांबतो. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण सगळी अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. धन्यवाद.